नमस्कार युट्यूब फॅमिली. गावातलं ग्रीन वंडर, बाभळीच्या झाडावर उभारलेलं अनोखं ट्री हाऊस, आतील दृश्य पाहून चाटच पडाल. चला तर, काय आहे हे ट्री हाऊस, हे आजच्या व्हिडिओद्वारे आपण जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला रिअल इस्टेट व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. उंच आणि पसरलेल्या बाभळीच्या झाडावर गावकऱ्यांनी मिळून हे मजबूत आणि सुंदर घर उभारले आहे. ट्री हाऊसकडे जाण्यासाठी लाकडी पायऱ्या तयार करण्यात आल्या असून लहान मुलांसाठी ते अगदी सुरक्षित आणि सोयीचे आहे. घरात प्रवेश केल्यावर दिसते एक प्रशस्त खोली, जिथे मुले खेळू शकतात आणि मोठे आराम करू शकतात. या ट्री हाऊसचे डिझाईन इतके प्रोफेशनल आणि नीटनेटके आहे की पाहणारा प्रत्येक जण थक्क होतो. उन्हाळ्यात हे झाडाचे घर थंड आणि हवेशीर वाटते. हे ट्री हाऊस एकदम एसी रूम सारखे आहे. मजबूत दोऱ्यांच्या सहाय्याने झाडाला आणि घराला घट्ट पकड दिली गेली आहे, त्यामुळे ते अत्यंत सुरक्षित आहे. हे ट्री हाऊस गावातील काही तरुण आणि वडीलधारी मंडळींनी मिळून उभारले आहे. हे क्रिएटिव्हिटी आणि मेहनतीचे उत्तम उदाहरण आहे. हे सुंदर ट्री हाऊस पाहण्यासाठी आता शेजारच्या गावांमधूनही लोक येऊ लागले आहेत. हे फक्त मुलांसाठी खेळण्याचे ठिकाण नाही, तर संपूर्ण गावासाठी अभिमानाचे प्रतीक बनले आहे.